यानंतर आपण बघणार आहोत इतरही घडामोडी, पण आपण जर पाहिलं तर आत्ता सगळ्यांचं लक्ष आहे ते खातेवाटपाच्या प्रक्रियेकडे, कारण खातेवाटपाच्या विषयाला घेऊन आता अजित पवार जे आहेत ते नवी दिल्लीच्या दिशेने जे आहेत ते रवाना झालेले आहेत, कारण महायुतीची एक महत्त्वाची बैठक तिथे आयोजित करण्यात आली होती. पण या बैठकीला आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र जाणार नसल्या कारणानं राजकीय वर्तुळात वेगवेगळे वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन चर्चा केली जाते. यानंतर आपण नजर टाकूयात महत्त्वाच्या बातम्यांवर.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
परभणीमध्ये आंदोलन चिघळलं, आंदोलकांच्या जमावाकडून जिल्हाधिकारी कार्यालयात तोडफोड, परिसरात तणावाचं वातावरण. परभणी बंदला हिंसक वळण, मोर्चेकऱ्यांकडून काही वाहनांवर दगडफेक आणि जाळपोळ, प्रशासनाकडून शांतता राखण्याचं आवाहन. उपमुख्यमंत्री अजित पवार दिल्लीला रवाना, खातेवाटपासंदर्भात महायुतीची महत्त्वाची बैठक, तर उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीला जाणार नसल्याची माहिती. मंत्रिमंडळ विस्तार पहिल्यांदाच नागपुरात होण्याची शक्यता, अधिवेशनाच्या आधी होऊ शकतो विस्तार, दिल्लीत होणार यादीवर शिक्कामोर्तब. भाजप महाविकास आघाडीला धक्का देण्याच्या तयारीत, महाविकास आघाडीचे काही खासदार भाजपच्या संपर्कात, भाजपच्या सूत्रांची न्यूज एटीन लोकमतला माहिती. विधानसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदासाठी अद्याप अर्ज नाही, विरोधकांकडून अर्ज आल्यानंतर विचार करू, न्यूज एटीन लोकमतला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची माहिती. पवारांसंदर्भातील पडळकर आणि खोतांची भाषा फडणवीसांना शोभते का, राऊतांचा सवाल, तर ज्येष्ठ नेत्यांवरील टीका अयोग्य, टीकेचं समर्थन नाही, बावनकुळेंचं राऊतांना उत्तर. राज्यात बनावट औषधांचा भांडाफोड, अकरा जिल्ह्यांमध्ये विकली गेली आहेत बनावट औषधं, ठाण्यातील वागळे इस्टेट आणि भिवंडीमधील शांतीनगर भागातून ऑपरेट केलं जात होतं रॅकेट. पुण्यात दहा हजार बहिणी अपात्र, वीस लाख चौऱ्याऐंशी हजार अर्जदारांना मिळणार लाभ, महिला बालकल्याण विभागानं दिली माहिती. बीडमधील सरपंच हत्या प्रकरणी तिसऱ्या आरोपीला बेड्या, पुण्यातून आरोपीला घेतलं ताब्यात, तर दोन पोलिसांच्या निलंबनाचा प्रस्ताव. आणि आता आपण जाणून घेणार आहोत राज्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी, अगदी झटपट सुरुवात करूयात.
परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाची एका माथेफिरूने विटंबना केली. या घटनेनंतर परभणी शहरातील आंबेडकरी अनुयायी संतप्त झाले. परभणीमध्ये आंबेडकरी अनुयायांनी केलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. काही आंदोलकांकडून दुकानांची जाळपोळ करण्यात आली. यानंतर पोलिसांनीही आंदोलकांना पांगवण्याकरता अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. यामुळे सध्या परभणीत तणावपूर्ण स्थिती आहे. परभणी शहरात सध्या जमावबंदी लागू करण्यात आली आहे. मात्र त्यानंतरही आक्रमक महिला आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन तोडफोड केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या बोर्डाची तोडफोड करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. परभणीत सुरू असलेल्या आंदोलनात संतप्त जमावाने पोलिसांवरही दगडफेक केली. त्यामुळे पोलिसांना पळ काढावा लागला. परभणी शहरात पोलिसांकडून जमावबंदी लागू करण्यात आली. सुरक्षा आणि खबरदारीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. संविधानाची विटंबना केल्याप्रकरणी परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली. नागरिकांनी शहरातील प्रमुख रस्त्यांवरून मोर्चा काढत घटनेचा निषेध व्यक्त केला. शहरात सध्या तणावपूर्ण वातावरण बघायला मिळतं. संविधानाचा अवमान केल्याप्रकरणी परभणी शहरात बंद कर पुकारण्यात आला आणि परभणी जिंतूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आक्रोश व्यक्त करत नागरिकांनी निषेध केला. परभणीत घडलेल्या घटनेचे पडसाद वसमतमध्ये उमटलेत. वसमतमध्ये आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं शहर बंदची हाक देण्यात आली. बाजारपेठेमध्ये सर्वत्र शुकशुकाट पाहायला मिळाला. परभणीमधील घटनेचे पडसाद पुण्यातही उमटले. पुण्यातील वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी, महिला आघाडी, युवक आणि युवक आघाडी आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन केलं. पुणे स्टेशन परिसरातील बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर वंचितने आंदोलन केलं. परभणीमधील आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विटंबने प्रकरणातील आरोपी पकडला गेला आहे, पण त्यामागे नक्की कोण आहे याची चौकशी झाली पाहिजे असं विधान रामदास आठवलेंनी केलंय. तर आंबेडकरी अनुयायांना शांतता राखण्याचंही आवाहन आठवलेंनी केलंय. गृहमंत्रीपद आणि मुख्यमंत्रीपदावरून एकनाथ शिंदे हे नाराज असल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगत आहेत आणि त्यातच मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार दिल्लीला जाणार असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या तरी कुठे जाणार नाहीत, तुर्तास तरी एकनाथ शिंदे हे ठाण्यातच थांबणार असल्याचं सांगण्यात आलं. अकोला जिल्ह्यातील अकोटमध्ये आसेगाव बाजारचे जिल्हा परिषद सदस्य गजानन पुंडकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्त्यांसह त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. भाजप महाविकास आघाडीला धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती भाजपमधील वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. विधानसभेतील दारुण पराभवानंतर महाविकास आघाडीतील काही खासदार भाजपच्या संपर्कात असून लवकरच राजीनामा देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. भाजप ऑपरेशन लोटसवर संजय राऊतांनी टीका केली. भाजपकडे पैसा आहे, त्यांच्याकडे मोठी यंत्रणा आहे, नैतिकता नावाचा कोणताही प्रकार मला भारतीय जनता पक्षाच्या सत्तेमध्ये दिसत नाही, असा घणाघात संजय राऊतांनी केला.
वारंवार ऑपरेशन राबवून देशात लोकशाही जिवंत ठेवायची नाहीये, फक्त हुकुमशाही गाजवायची आहे, हे काही लपून राहिलेलं नाही, अशी टीका विजय वडेट्टीवारांनी केली. देशातील जनता योग्य वेळी बंदोबस्त करेल असा विश्वास वडेट्टीवारांनी व्यक्त केला. देशात विरोधी पक्ष नसावा, केवळ सत्ता पक्ष असावा, यासाठी सगळं सुरू आहे. भाजप पैशाच्या जोरावर लोकशाही विकत घेते असा हल्लाबोल नाना पटोलेंनी केला. शरद पवार ज्येष्ठ नेते असून पवारांवर टीका करणं अयोग्य आहे. खालच्या पातळीवरची टीका भाजपला मान्य नाही, आम्ही नेत्यांना समज देऊ अशी भूमिका चंद्रशेखर बावनकुळेंनी मांडली. शरद पवार देशातील मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल अशी विधानं शोभतात का? त्यांना ही भाषा वापरायला फडणवीसांना फडणवीसांनी सांगितलं आहे का? हे फडणवीसांनी स्पष्ट करावं असं संजय राऊत म्हणाले. काँग्रेसचे निवडून आलेले प्रतिनिधी पक्षात अस्वस्थ आहेत, काँग्रेसचे अनेक मोठे लोक नाराज आहेत असा दावा चंद्रशेखर बावनकुळेंनी केला. काँग्रेस त्यांच्या खासदार आमदारांकडे दुर्लक्ष करत असून काँग्रेसला त्यांची माणसं सांभाळता येत नाहीत अशी टीका बावनकुळेंनी केली. यंदा पहिल्यांदाच मंत्रिमंडळाचा विस्तार नागपुरात होण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या एक दिवस आधी किंवा पूर्वसंध्येला मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे, तर दिल्लीत अंतिम यादीवर शिक्कामोर्तब होईल. उद्धव ठाकरे नागपूरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून अधिवेशनात सहभागी होणार आहेत. पंधरा डिसेंबरला नागपूरला जाणार असून सोळा आणि सतरा डिसेंबरला कामकाजात ते सहभागी होणार आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये तब्बल तासभर चर्चा झाली. या चर्चेत मंत्रिमंडळ विस्तारावर चर्चा झाल्याची माहिती आहे आणि ही माहिती न्यूज एटीन लोकमत सूत्रांनी दिली आहे. विरोधी पक्षनेते पदासाठी अद्यापही अर्ज करण्यात आलेला नाही. विरोधकांकडून अर्ज आल्यानंतर विचार केला जाणार असल्याची माहिती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली. संसदेच्या अधिवेशनानंतर उद्धव ठाकरे, शरद पवार आणि राहुल गांधी मारकडवाडीत जाणार असल्याची माहिती संजय राऊतांनी दिली. मारकडवाडी हे देशाच्या लोकशाहीच्या लढ्याचं उदाहरण झाल्याचा पुनरुच्चारही राऊतांनी केला. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशानंतर आता पुणे महापालिकेत भाजपची सत्ता आणण्याकरता प्रयत्न केले जातात. त्यासाठी आठही विधानसभा मतदारसंघात सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात येत आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात कमीत कमी पन्नास हजार सदस्य तसंच प्रत्येक प्रभागात कमीत कमी दहा हजार सदस्य नोंदणीचा संकल्प करण्यात आला. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची उद्या जयंती आणि त्याच निमित्तानं गोपीनाथ गडावर उद्या अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी पंकजा मुंडेंसह प्रीतम मुंडे गडावर उपस्थित राहणार आहेत. गोंदियात व्हीव्हीपॅट ईव्हीएमवर शंका उपस्थित करत आणखी एका काँग्रेस उमेदवाराने पुनर्मोजणीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. काँग्रेसचे पराभूत उमेदवार गोपालदास अग्रवाल यांनी निवडणूक प्रशासनाकडे एक लाख एकोणनव्वद हजार रुपये शुल्क जमा केले. येत्या पंचेचाळीस दिवसात व्हीव्हीपॅटची मोजणी केली जाणार आहे.
विरोधकांकडून ईव्हीएम बाबत शंका उपस्थित केली जात असतानाच निवडणूक आयोगानं नवी आकडेवारी जी आहे ती जाहीर केली. आयोगाच्या या आकडेवारीनं विरोधकांना मोठा धक्का बसला. राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तानं विधानसभा निवडणुकीत कोणत्याही प्रकारच्या गडबडीची शक्यता फेटाळली आहे. शेकापचे रायगड जिल्हा चिटणीस अस्वाद पाटील यांनी पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला. विधानसभेत लढण्यास इच्छुक असूनही संधी न मिळाल्यानं त्यांनी हा निर्णय घेतला. माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेशाला जळगाव ग्रामीणमधील पदाधिकाऱ्यांनी विरोध केला. या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत देवकरांना पक्षात प्रवेश देऊ नये असं निवेदन दिलंय. हे निवेदन पक्षाच्या कोर कमिटीसमोर ठेवून देवकरांच्या प्रवेशावर निर्णय घेऊ असं अजित पवारांनी सांगितलं. ईव्हीएमवरून आमदार अतुल भोसलेंनी काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाणांना खोचक टोला लगावला आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी पराभव स्वीकारायला शिकलं पाहिजे. पराभव झाल्यानं नैराश्यातून ईव्हीएम विरोधात आंदोलन करत असल्याची टीका अतुल भोसलेंनी केली. बेळगाव सीमावाद संपला या विषयावर पुन्हा चर्चा खपवून घेतली जाणार नाही असा सज्जड दमच कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सीमावासियांना भरला. आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी की पनवेल सीएसएमटी लोकलचा खोळंबा झालाय. सीएसएमटी कडून जाणाऱ्या वाहतुकीचा खोळंबा झाल्याचं कळतंय. ओव्हरहेड वायर तुटल्यानं हा फटका बसलाय. वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे आणि आता लोकल थांबल्यामुळं प्रवासी देखील ही लोकल केव्हा निघेल याची वाट न बघता ट्रॅकवरनं चालत निघाल्याचं दिसतंय. पनवेल ते छत्रपती शिवाजी महाराज हार्बर लोकल खोळंबली आहे. छत्रपती शिवाजी महाराजकडून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडून येणारी वाहतूक खोळंबली आहे. पनवेल स्थानकाबाहेर काम सुरू असताना जेसीबीने वायर तुटल्यानं जेसीबीने वायर तोडल्यानं हार्बर लाईनवर मोठा परिणाम झालेला आहे. वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुरू आहे आणि आता ट्रेन केव्हा सुरू होईल याची वाट न बघता प्रवासी जे आहेत ते ट्रॅकवरनं चालत आपल्या स्टेशनच्या दिशेनं निघालेत. चिपळूणमध्ये चौथ्या मजल्यावरून उडी मारून एका अल्पवयीन मुलीने आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. पोलिसांकडून प्रकरणाचा तपास सुरू आहे. बीडच्या परळी शहरातील व्यापारी अमोल डुबे यांच्या अपहरणाचा व्हिडिओ समोर आला आहे. या प्रकरणात परळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी जी ते व्यापाऱ्यांकडून करण्यात आली. बीडमधील मस्साजोग इथल्या सरपंचाचं अपहरण करत त्यांची हत्या करण्यात आल्याचं आल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं झालं होतं आणि या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून आज मस्साजोग गाव पूर्णपणे बंद ठेवण्यात आलं.
परळी आणि केजमधील अपहरणाच्या घटनेनंतर पंकजा मुंडेंनी चिंता व्यक्त केली आणि या प्रकरणाचा विशेष यंत्रणांमार्फत तपास करण्यासाठी पंकजा मुंडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार आहेत. माजी सरपंचाच्या हत्येनंतर जरांगे पाटलांनी प्रतिक्रिया दिली. जातीवादाचं विष पेरून हत्या करण्याचं काम थांबवा, तसंच असं कृत्य करून तुमच्यावरच्या तुमच्यावरच वाईट वेळ येईल असं वागू नका, असं आवाहनही जरांगेंनी केलं. वसई विरार पालिकेच्या पाईपलाईनचं खोदकाम सुरू असल्यामुळे चंदनसार परिसरात वाहतूक कोंडी झाली. पाईपलाईनच्या खोदकामापूर्वी वाहतुकीचं योग्य नियोजन न केल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला. समुद्रकिनारी मौज मजा करणं दाम्पत्याच्या जीवाशी आलंय. रत्नागिरीतील भाटे समुद्रकिनारी एक दाम्पत्य बुडता बुडता वाचलंय. मच्छीमारांनी या दाम्पत्याचा जीव वाचवलाय. बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अन्यायाविरोधात श्रीरामपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी पंतप्रधान मोदींनी ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी जी ती करण्यात आली आहे. सोलापुरात वैराग नगरपंचायतीच्या कारभारात गैरव्यवहार झाल्याचा आरोप करत माजी पंचायत समिती सदस्यांनी आमरण उपोषण केलं. मागील सात दिवसांपासून उपोषण सुरू असून निधीची चौकशी करण्याची मागणी करण्यात येते. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या इमारतीमध्ये इमारतीमध्ये असलेली अग्निशमन यंत्रणेची पेटी चक्क तळीरामांची गुटखा, मावा आणि दारूच्या बाटल्यांची स्टोररूम ठरलेली आहे. संबंधित आरोपींवर कडक कारवाई होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं. डाळिंबांचा हंगाम अंतिम टप्प्यात आल्यावर दरात वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. सध्या डाळिंबाला प्रति किलो दीडशे रुपयांचा भाव मिळत असल्यानं शेतकरी राजा सुखावला. भुसावळ महापालिकेच्या अग्निशमन केंद्राचं आमदार संजय सावकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. पालिकेच्या वतीनं अग्निशमन विभाग सक्षम करण्याच्या प्रयत्नातून अग्निशमन दलाचं दुसरं केंद्र सज्ज झालं. मार्गशीर्ष महिन्यातील मार्गशीर्ष शुद्ध मोक्षदा एकादशी निमित्त पंढरपुरात लाखो भाविकांनी विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी केली. विठुरायाच्या पदस्पर्श दर्शनासाठी किमान पाच ते सहा तासांचा कालावधी लागतोय. नाशिकमध्ये आदिवासी जमातीत डोंगऱ्या देवाचा पंधरवाडा उत्साहाच्या स्वरूपात साजरा केला जातो. उत्सवाचे पंधरा दिवस डोंगर देवाचा उपवास केला जातो आणि यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी कळवण तालुक्यात भेट दिली. तुळजापूर सोलापूर रेल्वे मार्गासाठी होणाऱ्या सक्तीच्या भूसंपादनाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. फळबागांच्या जमिनीचं व्हॅल्युएशन चुकीचं दाखवून मावेजा कमी दिल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील हत्तेगाव वाकुर्डे बुद्रुक सिंचन तलावाच्या मजबूतीकरणाचं काम असलेलं असलेलं काम शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा बंद पाडलंय. आजच्या दरानं मोबदला आणि भूसंपादन द्यावं अशी मागणी जी ती शेतकऱ्यांकडून करण्यात येते. मुक्ताईनगर आणि भुसावळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड करण्यात आलेली आहे. मुक्ताईनगरमध्ये तीनशे अठ्ठावीस हेक्टरवर ऊसाची लागवड तर भुसावळमध्ये दोनशे सव्वीस हेक्टर ऊसाची लागवड जी आहे ती करण्यात आली आहे.
अकोला जिल्ह्यात हिवाळ्याची चाहूल लागताच हजारो किलोमीटरचा प्रवास करत शेकडो विदेशी पक्ष्यांचं जिल्ह्यातील विविध पाणथळांवर आगमन झालं. यावेळी पक्ष्यांना पाहण्यासाठी पक्षीप्रेमींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. येवल्यात नायलॉन मांजा विरोधात पोलीस ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. येवल्यात केलेल्या कारवाईत पोलिसांनी एकोणतीस बंडल नायलॉनचे मांजा जप्त केलेले आहेत. या प्रकरणी दुकानदाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यवतमाळमधील शेतकऱ्यांनी सीसीआय केंद्रावर कापूस विक्रीसाठी गर्दी केली होती. सीसीआयनं कापूस खरेदी केंद्र वाढवण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. आणि एक ब्रेकिंग न्यूज, धाराशिवमधील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेतल्या शिक्षकानं आपल्या सहशिक्षिकेवर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर विद्यार्थ्यांच्या पालकांनी शाळेसमोर ठिय्या आंदोलन करत गोंधळ घातला. दरम्यान या घटनेत प्राचार्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील पालकांकडून केली जाते. काही विद्यार्थ्यांच्या मातांनी गोंधळ घालत रडण्यास सुरुवात केली आणि त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त news eighteen lokmat.